फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणी, खूप दिवसांपासून व्हिडिओ का आले नाही त्याचं एक कारण आहे आणि ते असं आहे, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की माझं जे बुटीक आहे ते चालू करायचं होतं आणि खूप म्हणजे कालावधी गेलेला आहे, पण मी ते आता फायनली चालू केलेलं आहे. काल सत्यनारायणाची पूजा पण झालेली आहे. मला असं वाटलं की जे बुटीक आहे ते तुमच्याबरोबर शेअर करावं, मी कशा पद्धतीने केलेलं आहे, बनवलेलं आहे. आणि अजून काय मशीन वगैरे लावलेली नाही आहे, तुम्हाला दाखवते मी वरती, म्हणजे काय म्हणतात त्याला, फॅन पण लावलेलं नाही आहे. म्हणजेच मला हे सांगायचं आहे की आपण काय करत असतो, आम्ही लाईट फिटिंग पण केलेली नाही आहे अजून, पण मला वाटलं की माझे जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनासुद्धा समजलं पाहिजे की ह्या ताईंचे व्हिडिओ का आले नाही, ब्लाऊज कटिंगचे पण नाही आले, स्टिचिंगचे पण नाही आले, आणि म्हणजे खूप दिवसांपासून मी व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. तर मग त्यासाठी मी आज तुम्हाला दाखवते आहे माझं जे बुटीक आहे मोनिका, म्हणजे आता हे यूट्यूब चॅनलला Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलने माझं म्हणजे नाव आहे चॅनलचं. आणि जे मी म्हणजे याला आपल्या म्हणजे बुटीक आहे त्याला कोणतं नाव दिलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण काय करूया आज मैत्रिणींनो, सर्वात आधी तुम्हाला हे सांगते, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि इथून पुढे तुम्हाला ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ तर येणारच आहेत, परंतु आज जो व्हिडिओ आहे तो खूप आपला खास होणार आहे. चला मग आपण काय करूया, जे आपलं बुटीक आत कसं पद्धतीने मी रेडी केलेलं आहे ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. जे मी बुटीकला नाव दिलेलं आहे ते कोणतं नाव दिलेलं आहे ते पण दाखवणार आहे. आता मी काय करते, बॅक कॅमेरा ओपन करते आणि तुम्हाला सर्व दाखवते आपल्या बुटीकमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, काय काय आणलेलं आहे. चला तर मग आपण छानशा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मी मै मित्रांनो मैत्रिणींनो, जे माझे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी ते पाहू शकता. मी ब्लाऊज माझ्या सेंटरला म्हणजेच मोनिका मॅचिंग सेंटर असं मी माझ्या बुटीकला नाव दिलेलं आहे. मॅचिंग फॅन्सी ब्लाऊज, अस्तर, फॉल, बटन हे पाहू शकता. हे सर्व डिझाईनचे ब्लाऊज, पिको फॉल सर्व आपल्या इथं करून मिळेल. आणि ह्या पद्धतीने आपला हा सेटअप केलेला आहे मी. हे पाहू शकता इथं मोनिका मॅचिंग सेंटर. आणि कालच आपल्या जे बुटीक आहे त्याचं उद्घाटन म्हणजे सत्यनारायणची पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे धागे दोरे वगैरे आणलेले आहेत आणि ह्या कात्री वगैरे आहेत आणि खूप सारे पॅच वगैरे आहेत. आणि हे सुद्धा तर पाहू शकता मी खूप छान छान असे डिझाईनचे लेस वगैरे सुद्धा आणलेले आहेत. हे ब्लाऊजला लावायचे लटकनसुद्धा आणलेले आहेत मैत्रिणींनो. त्यानंतर हे पाहू शकता खूप छान छान म्हणजेच ह्या पद्धतीचं सेटअप केलेलं आहे. खूप लेस वगैरे छान छान कलरचे बटन्स वगैरे पण आणलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही.
म्हणजे जे आपलं ब्लाऊजसाठी लागतं वस्तू, ज्या ब्लाऊजसाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागत असतात त्या सर्व मी आणून ठेवलेल्या आहेत. आणि हे पाहू शकता, हे आपलं छान असं आपलं हे बुटीक रेडी झालेलं आहे. आणि आमच्या डायरेक्ट घरात जायला रस्ता आहे. आणि त्याचबरोबर हे पाहू शकता एकदम छान छान असे ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा मी आणलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचे आपले हे ब्लाऊज पीस आहेत. तर पाहू शकता मैत्रिणींनो, खूप छान छान. आणि सध्या काय चाललेलं आहे, काय रे, जा तिकडं जा.
कॅची दे, पतंग पतंग कॅची दे, टेप दे,
तर हे आपले हे आपले काय आहेत, हे ब्लाऊज पीस आहेत. खूप सुंदर सुंदर हे ब्लाऊज पीस आणलेले आहेत आणि सर्व हे आपल्याला विकण्यासाठी ठेवायचे ठेवलेले आहेत. आणि हा जो आहे ना,
दोरा,
हा जो ब्लाऊ म्हणजे हा आहे ड्रेस आणलेला आहे हा. आणि हा ड्रेस आहे प्रांजलचा, तुम्ही पाहू शकता हा ड्रेस आपला प्रांजलचा आहे. आणि ह्या पद्धतीने खूप छान छान म्हणजे हा एक एक मीटरचे ब्लाऊज पीस आहे, अस्तर आहेत, इकडं इक इकडं अस्तर आहेत, घरात बघ दादा, हे अस्तर आहेत. आणि इकडं मी छोटे थोडे गाऊन पण आणलेत आणि गाऊन तर आणलेलेच आहेत. आणि ह्या पद्धतीचं आपलं हे बुटीक आता मी रेडी करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर पाहू शकता ह्या पद्धतीचा सेटअप झालेला आहे. आणि चला मग आज तुम्हाला दाखवते, पुन्हा एकदा सांगते आपलं ह्या पद्धतीचं बुटीक आहे. आणि हे पण दाखवते, इथं फॉल आहे, अस्तर वगैरे आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे कशा पद्धतीचं आपलं अस्तर म्हणजे मी सर्व असं ह्या पद्धतीने सेटअप करून घेतलेला आहे. आपल्या हे बाहेरच्या बाजूने हे बाहेरचं वातावरण दिसतंय तिकडं, हे पाहू शकता. तर पहा अशा पद्धतीने आज मी माझं बुटीक रेडी चालू केलेलं आहे. सत्यनारायणची पूजा वगैरे पण केलेली आहे. मैत्रिणींनो, आज मी हा छोटासा आजचा व्हिडिओ अपलोड करत आहे आणि तो तुम्ही नक्की पहा आणि पाहायला तुम्हाला तर आवडेलच. आणि खूप सारे डिझाईन पण आहेत, खूप छान सारे, म्हणजे मला सांगायचं आहे आता इथून पुढे आपले ब्लाऊज कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ तर येणारच आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, खूप दिवसांपासून व्हिडिओ का आले नाही त्याचं एक कारण आहे आणि ते असं आहे, तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की माझं जे बुटीक आहे ते चालू करायचं होतं आणि खूप म्हणजे कालावधी गेलेला आहे, पण मी ते आता फायनली चालू केलेलं आहे. काल सत्यनारायणची पूजा पण झालेली आहे. मला असं वाटलं की जे बुटीक आहे ते तुमच्याबरोबर शेअर करावं, मी कशा पद्धतीने केलेलं आहे, बनवलेलं आहे. आणि अजून काय मशीन वगैरे लावलेली नाही आहे, तुम्हाला दाखवते मी वरती, म्हणजे काय म्हणतात त्याला, फॅन पण लावलेलं नाही आहे. म्हणजेच मला हे सांगायचं आहे की आपण काय करत असतो, आम्ही लाईट फिटिंग पण केलेली नाही आहे अजून, पण मला वाटलं की माझे जे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनासुद्धा समजलं पाहिजे की ह्या ताईंचे व्हिडिओ का आले नाही, ब्लाऊज कटिंगचे पण नाही आले, स्टिचिंगचे पण नाही आले, आणि म्हणजे खूप दिवसांपासून मी व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. तर मग त्यासाठी मी आज तुम्हाला दाखवते माझं जे बुटीक आहे मोनिका, म्हणजे आता हे यूट्यूब चॅनलला Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलने माझं म्हणजे नाव आहे चॅनलचं. आणि जे मी म्हणजे याला आपल्या म्हणजे बुटीक आहे त्याला कोणतं नाव दिलेलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण काय करूया आज मैत्रिणींनो, सर्वात आधी तुम्हाला हे सांगते, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि इथून पुढे तुम्हाला ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ तर येणारच आहेत, परंतु आज जो व्हिडिओ आहे तो खूप आपला खास होणार आहे. चला मग आपण काय करूया, जे आपलं बुटीक आत कसं पद्धतीने मी रेडी केलेलं आहे ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. जे मी बुटीकला नाव दिलेलं आहे ते कोणतं नाव दिलेलं आहे ते पण दाखवणार आहे. आता मी काय करते, बॅक कॅमेरा ओपन करते आणि तुम्हाला सर्व दाखवते आपल्या बुटीकमध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत, काय काय आणलेलं आहे. चला तर मग आपण छानशा आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मी मित्रांनो मैत्रिणींनो, जे माझे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत त्यांनी ते पाहू शकता. मी ब्लाऊज माझ्या सेंटरला म्हणजेच मोनिका मॅचिंग सेंटर असं मी माझ्या बुटीकला नाव दिलेलं आहे. मॅचिंग फॅन्सी blouse, अस्तर, फॉल, बटन हे पाहू शकता. हे सर्व डिझाईनचे blouse, पिको फॉल सर्व आपल्या इथं करून मिळेल. आणि ह्या पद्धतीने आपला हा सेटअप केलेला आहे मी. हे पाहू शकता इथं मोनिका मॅचिंग सेंटर. आणि कालच आपल्या जे बुटीक आहे त्याचं उद्घाटन म्हणजे सत्यनारायणची पूजा वगैरे मी करून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हे धागे दोरे वगैरे आणलेले आहेत आणि ह्या कात्री वगैरे आहेत आणि खूप सारे पॅच वगैरे आहेत. आणि हे सुद्धा तर पाहू शकता मी खूप छान छान असे डिझाईनचे लेस वगैरे सुद्धा आणलेले आहेत. हे ब्लाऊजला लावायचे लटकन सुद्धा आणलेले आहेत मैत्रिणींनो. त्यानंतर हे पाहू शकता खूप छान छान म्हणजेच ह्या पद्धतीचं सेटअप केलेलं आहे. खूप लेस वगैरे छान छान कलरचे बटन्स वगैरे पण आणलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे जे आपलं ब्लाऊजसाठी लागतं वस्तू, ज्या ब्लाऊजसाठी आपल्याला कोणकोणत्या वस्तू लागत असतात त्या सर्व मी आणून ठेवलेल्या आहेत. आणि हे पाहू शकता हे आपलं छान असं आपलं हे बुटीक रेडी झालेलं आहे. आणि आमच्या डायरेक्ट घरात जायला रस्ता आहे. आणि त्याचबरोबर हे पाहू शकता एकदम छान छान असे ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा मी आणलेले आहेत. ते पण तुम्हाला दाखवते कशा पद्धतीचे आपले हे ब्लाऊज पीस आहेत. तर पाहू शकता मैत्रिणींनो खूप छान छान. आणि सध्या काय चाललेलं आहे, काय रे जा तिकडं जा.
कॅची दे, कॅची दे, टेप दे,
तर हे आपले हे आपले काय आहेत, हे ब्लाऊज पीस आहेत. खूप सुंदर सुंदर हे ब्लाऊज पीस आणलेले आहेत आणि सर्व हे आपल्याला विकण्यासाठी ठेवायचे ठेवलेले आहेत. आणि हा जो आहे ना
दोरा,
हा जो ब्लाऊ म्हणजे हा आहे ड्रेस आणलेला आहे हा. आणि हा ड्रेस आहे प्रांजलचा, तुम्ही पाहू शकता हा ड्रेस आपला प्रांजलचा आहे. आणि ह्या पद्धतीने खूप छान छान म्हणजे हा एक एक मीटरचे ब्लाऊज पीस आहे, अस्तर आहेत, इकडं इक इकडं अस्तर आहेत, घरात बघ दादा हे अस्तर आहेत. आणि इकडं मी छोटे थोडे गाऊन पण आणलेत. आणि गाऊन तर आणलेलेच आहेत आणि ह्या पद्धतीचं आपलं हे बुटीक आता मी रेडी करून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तर पाहू शकता ह्या पद्धतीचा सेटअप झालेला आहे. आणि चला मग आज तुम्हाला दाखवते. पुन्हा एकदा सांगते, आपलं ह्या पद्धतीचं बुटीक आहे. आणि हे पण दाखवते, इथं फॉल आहे, अस्तर वगैरे आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हे कशा पद्धतीचं आपलं अस्तर म्हणजे मी सर्व असं ह्या पद्धतीने सेटअप करून घेतलेला आहे. आपल्या हे बाहेरच्या बाजूने हे बाहेरचं वातावरण दिसतंय तिकडं, हे पाहू शकता. तर पहा अशा पद्धतीने आज मी माझं बुटीक रेडी चालू केलेलं आहे. सत्यनारायणची पूजा वगैरे पण केलेली आहे. मैत्रिणींनो, आज मी हा छोटासा आजचा व्हिडिओ अपलोड करत आहे आणि तो तुम्ही नक्की पहा आणि पाहायला तुम्हाला तर आवडेलच. आणि खूप सारे डिझाईन पण आहेत, खूप छान सारे, म्हणजे मला सांगायचं आहे आता इथून पुढे आपले ब्लाऊज कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ तर येणारच आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.